नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय Mahiti Nagari चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे पैसे नाहीत आणि त्यांना कोण आर्थिक मदतही करत नाही. ही गोष्ट राज्य शासनाने मित्रांनो सिरियसली घेतलेली आहे आणि एक विधेयक काढलेलं आहे. त्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे की जे की ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या सुविधा देणार आहेत, कोणत्या स्कीम देणार आहेत, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, इथे ही PDF मी डाउनलोड केलेली आहे. हे जे विधेयक आहे बघा, मंगळवार 15 जुलै 2025चं आहे. आज तारीख 18 आहे, म्हणजे हे 15 तारीखचं परवाचंच विधेयक आहे. याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही पात्र कोण कोण आहेत बघा. ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला ज्यांचं वय 65 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी खालील सोयी सुविधा आहेत. इथे पाहू शकता, ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा 7,000 रुपये इथे मित्रांनो मानधन मिळणार आहे. सोबतच ज्येष्ठ नागरिक आजारी असल्यास 5 लाखापर्यंत शासकीय आणि निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा आहे. त्यानंतर इथे पहा, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपये मित्रांनो इथे अनुदान देणार आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करत नसल्यास शासनामार्फत त्यांना राहण्याची जेवणाची व्यवस्था करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी एक हेल्पलाईन देणार आहे नंबर. अशा प्रकारे मित्रांनो ह्या सुविधा दिलेल्या आहेत, इथे पाहू शकता तुम्ही. सोबतच मित्रांनो 70 वर्षावरील केंद्र शासनाने आयुष्यमान वयवंदना योजना रेल्वे अंतर्गत रेल्वेतर्फे रेल्वे तिकीटमध्ये 50% वगैरे असे काय काय सूट आधीपासून सवलत दिलेलीच आहे. सोबत मित्रांनो हा जो जे काही सुविधा आहेत, जे काही स्कीम आहेत ते मित्रांनो इथे पाहू शकता तात्काळ अंमलात येतील असं सांगितलं. त्यामुळे नेमकी डेट नाही आहे पण लवकरच लागू होतील. त्याची पुढची काय प्रोसेस असेल ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देऊच. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारे मित्रांनो हे विधेयक आहे. मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.